हे किट महत्त्वाचं याच्यासाठी आहे की हे विविध जे पीक आहे जे पॉलिनेशन डिपेंडंट आहेत, जसं की डाळिंब झालं, कांद्याच्या सीड झाल्या, लिची झाले, मँगो झाले, याप्रमाणे बरे असंख्य असे पीक आहेत, हॉर्टिकल्चर क्रॉप्स आहे ज्यांच्यामध्ये परागीभवन ही प्रोसेस आहे ही कंप्लीट न झाल्यामुळे किंवा कमी झाल्यामुळे यांचं उत्पादन दिवसेंदिवस घटत आहे. तर या किटमध्ये 20 प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लावरच्या आम्ही सीड्स दिलेल्या आहेत. या किटमध्ये अजून एक युजफुल थिंग अशी आहे की याच्यामध्ये बायोडायव्हर्सिटी नुसती पॉलिनेटरची नाही तर जे मित्र कीटक आहेत त्यांची सुद्धा बायोडायव्हर्सिटी खूप वाढते. नुसतं अन्नद्रव्य नाही तर त्यांचे निवारा, नेस्टिंग साईट्स, त्यांना राहण्याच्या ठिकाणं सुद्धा अवेलेबल करण्याची आम्ही व्यवस्था याच्यामध्ये केले गेलेलं आहे.
म्हणजे ह्या फुलाकडं मधमाशा पण आकर्षित होणार आणि इतर कीटक पण आकर्षित होणार.
हो.
ज्या दिवशी जगातील मधमाशी नष्ट होईल त्यानंतर पुढच्या 4 वर्षामध्ये जग नष्ट होईल असं आईन्स्टाईन म्हणाला होता. ते का? तर मधमाशी हे पिकामध्ये पॉलिनेशन म्हणजे परागीभवन करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा रोल बजावते आणि यासोबतच अनेक कीटक आहेत या वातावरणामध्ये, पर्यावरणामध्ये जे पॉलिनेशन करत असतात. परंतु सध्या जे रासायनिक कीटकनाशक आपण फवारण्यासाठी वापरतो त्याचा असंतुलित आणि बेसुमार वापरामुळं ही जी बायोडायव्हर्सिटी आहे, हे जे कीटक आहेत यावरती परिणाम झाला आणि आत्ता परागीभवन कमी होतंय अशा शेतकऱ्यांची ओरड निर्माण झाली आणि पिकाच्या उत्पादनात सुद्धा मोठी घट झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. परंतु यावर सगळ्यांवर उपाय म्हणून आत्ता मी ज्या संस्थेत उभा आहे ते आयसीएआरचं पुष्प विज्ञान अनुसंधान निदेशालय यांनी एक किट डेव्हलप केली. या किटच्या माध्यमातून आता पिकांवर जे परागीभवन होतं ते परागीभवन वाढण्यासाठी मदत होणार आहे. हे जे परागीभवन करणारे जे एजंट असतात, जे कीटक असतात, मधमाशासोबत जे इतर कीटक परागीभवन करतात त्यांना आपल्या शेतामध्ये आकर्षित करण्यासाठी आणि परागीभवन वाढवण्यासाठीच हे किट महत्त्वाचं भूमिका बजावणार आहे. ज्यांनी किट बनवलंय, ज्यांनी रिसर्च केला ते डॉक्टर ज्ञानेश्वर फिरके आपल्यासोबत आहे. सर, तुमचं Lokmat ॲग्रोमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
नेमकं तुम्ही आता या तुमच्या हातामध्ये जी किट आहे खरं तर ती परागीभवन वाढवण्यासाठीचं किट आहे.
बरोबर.
नेमकं हे किट काय आहे याबद्दल सांगा आणि शेतकऱ्यांना ते कसं फायद्याचं ठरणार आहे. सुरुवातीला हे किट काय आहे याबद्दल सांगा.
बरोबर आहे. तुम्ही आता ऑलरेडी याच्याविषयी माहिती सांगितलीस की जर मधमाशी जर राहिली नाही तर कसं पुढच्या 4 वर्षामध्ये पूर्ण विश्व संपण्यात येईल. त्या संदर्भातच हे किट महत्त्वाचं याच्यासाठी आहे की हे विविध जे पीक आहे जे पॉलिनेशन डिपेंडंट आहेत, जसं की डाळिंब झालं, कांद्याच्या सीड झाल्या, लिची झाले, मँगो झाले, याप्रमाणे बरे असंख्य असे पीक आहेत, हॉर्टिकल्चर क्रॉप्स आहे ज्यांच्यामध्ये परागीभवन ही प्रोसेस आहे ही कंप्लीट न झाल्यामुळे किंवा कमी झाल्यामुळे यांचं उत्पादन दिवसेंदिवस घटत आहे. वाढत्या कीटकनाशकांचा वापर किंवा असंतुलित वापर, वातावरणातील बदल, टेम्परेचर जे डे बाय डे आता सध्या तापमान जसं वाढत चाललेलं आहे यामुळे ना या कीटकांची खासकर मधमाशा किंवा मधमाशांसारखे इतर जे परागीभवन करणारे कीटक आहेत यांची संख्या दिवसेंदिवस कमी कमी होत चाललेली आहे.
तर ही कमी कमी होत चालण्याचं मुख्य कारण काय, तर त्यांचा जो अधिवास आहे, जो पर्यावास आहे, हॅबिटॅट आहे, त्या हळूहळू कमी कमी होत चालला आहे. शहरीकरण वाढलं आहे, आपण शहर वाढत चालले, गाव कमी होत चालले, जंगलं पण हळूहळू नष्ट होत चाललेले आहेत. त्याचप्रमाणे पिकांमध्ये अशा काही व्हरायटी आलेल्या आहेत ज्यांच्यामध्ये पोलन ग्रेन त्यांनासाठी सगळ्यात महत्त्वाचं अन्न हे खाण्यासाठी लागतं, त्याची उपलब्धता नाही आहे. त्यानंतर आपण ज्या मुख्य वेळेला जेव्हा त्यांना त्याची गरज आहे पॉलिनेशन करायला जाणं म्हणजे ते त्यांचं अन्न मिळवल्याला जाणार.
बरोबर.
अन्न एक मकरंद म्हणून असणार, त्यांना नेक्टर असणार, त्याच्यानंतर त्यांचं परागकण असणार. तर त्यावेळेला त्यांच्याकडे ते अवेलेबल नसणे म्हणजे योग्य उपलब्ध त्यावेळेला त्यांना करण्याची गरज आहे, त्यांचं आरोग्य मेंटेन ठेवण्याची गरज आहे. एखाद्याला जर आपण पूर्णपणे त्याला नुसतं आकर्षित, तुम्ही आकर्षित म्हटले पण नुसतं आकर्षित नाही, आपण पण त्यांनासाठी काय देणार आहे, काय रिवॉर्ड देणार आहे, ते पण तेवढेच महत्त्वाचे आहेत. आपण आतापर्यंत मानवाने फक्त काय घ्यायचं हेच ठरवलं, त्यांना काय देणार जेणेकरून ते त्यांचं पॉप्युलेशन परत बिल्डअप होणार, त्यांचा हॅबिटेट आपण कसा रिक्रिएट करू शकतो, या संदर्भात आम्ही हे किट तयार केलेलं आहे. हे किट साधारणतः 600 ते 700 फुलांच्या जातींचा अभ्यास करून त्यांच्यामधले मकरंदामधले असलेले गुणधर्म, मकरंद तयार किती होतो, कशा रीतीने होतो, पोलन ज्याला म्हणतो आपण परागकण, परागकण किती ते तयार करतात, किती रीतीने तयार करतात, त्याचं न्यूट्रिशन व्हॅल्यू काय आहे, अन्नद्रव्य त्याला कसा उपयोग करणार, त्याच्या दैनंदिन म्हणजे त्याचं लागणाऱ्या गरजा कशा पूर्ण करणार, त्यांची वाढ, शारीरिक वाढ कशी पूर्ण करणार आणि त्यांनाच संवर्धन करण्याला कसं मदत करणार, या प्रकारचं हे किट सर्व प्रकारचे कामं करतात. तुम्ही पाहू शकता हे किट जे आहे त्याला आम्ही नाव दिलं आहे परागणक पर्यावास पुनर्स्थापन किट. त्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो पॉलिनेटर हॅबिटॅट रिस्टोरेशन किट. तर हे शेतकऱ्यांसाठीच मुख्यतः बनवलेलं आहे आम्ही, किंवा बायोडायव्हर्सिटी गार्डनसाठी. आजकाल गार्डनचे ट्रेंड आलेलं आहे, आपण जे फोलिएजेस लावतो, एक्झोटिक फोलिएजेस, त्या ठिकाणी आपले नेटिव्ह प्लांट्स. तर या किटमध्ये 20 प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लावरच्या आम्ही सीड्स दिलेल्या आहेत, ज्या एका हेक्टर शेतीसाठी एकदम म्हणजे पुरेपूर्ण असणार. त्याला तुम्ही बॉर्डरला किंवा जे वेगवेगळ्या फळझाडं आहेत त्यांच्या आतमध्ये लावू शकतात. आता नुसते सीड्सच नाहीत, तर सीडमध्ये असणारी कोणकोणत्या प्रकारचे व्हॅल्यू, म्हणजे त्याचं कसं फ्लावर टाईप असणार आहे, कधी येणार आहे, किती दिवसांनी येणार आहे, त्याला काय अन्न लागतं, त्याच्यावर कोणकोणत्या प्रकारचे परागणक किंवा पॉलिनेटर अट्रॅक्ट होतात, त्याची सुद्धा माहिती आम्ही या पुस्तिकेत दिलेली आहे. ही पुस्तके इंग्रजी आणि हिंदी भाषेमध्ये अवेलेबल आहे, ज्याच्यात तुम्ही पाहू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जे या संशोधनाचा सगळ्यात प्रमुख भाग होता तो आहे pollinator and flower crop database. जो फुलांवर येणारे पॉलिनेटर, कोणकोणत्या प्रकारचे पॉलिनेटर येतात त्यांचा डाटाबेस आम्ही सुरुवातीला तयार केला. त्या डाटाबेसच्या अभ्यासातून आम्ही ही जी किट तयार केली, तो तुम्ही डिजिटल ॲक्सेस तुम्ही करू शकतात. आज QR code तुम्ही स्कॅन करा, आमच्या वेबसाईटवरून तुम्हाला रजिस्ट्रेशन होऊन हा पूर्णपणे जो व्हिडिओग्राफिकली तुम्हाला कोणत्या पिकांवरती, फुलं पिकांवरती येणारे कोणते परागणक आहेत, ते कसे दिसतात, ते कसे, त्यांचं फॉरेजिंग हॅबिट कशी आहे, फॉरेजिंग बिहेवियर कसा आहे, याचा स्टडी तुम्ही करू शकतात, जे तुम्हाला त्यांना संवर्धन करण्यासाठी मदत होईल. हळूहळू शेतकऱ्यांना पहिले हे महत्त्वाचं आहे की परागण करणारे कीटक कोणते, त्यांना कोणताही कीटक दिसला की तुम्हाला वाटतं की तो हानिकारक कीटक आहे, पण हानिकारक नाही, युजफुल किंवा आपण म्हणतो त्याला मित्र कीटक कसे आहेत ते सुद्धा ओळखू शकतात. या किटमध्ये अजून एक युजफुल थिंग अशी आहे की याच्यामध्ये बायोडायव्हर्सिटी नुसती पॉलिनेटरची नाही, तर जे मित्र कीटक आहेत त्यांची सुद्धा बायोडायव्हर्सिटी खूप वाढते. इतर देशांप्रमाणे जसे त्यांनी आता पॉलिसी केल्यात की आपल्याला तुम्हाला तुमच्या शेताच्या सभोवताली हे फ्लावर क्रॉप लावावेच लागतील, जेणेकरून तुम्ही तुमचं बायोडायव्हर्सिटी किंवा जैवविविधता संवर्धन करू शकता. तसं भारत देशाला सुद्धा करण्याची गरज आहे. याची गरज शेतकऱ्यांना पण आहे, याची गरज शहरात राहणाऱ्या लोकांना सुद्धा आहे. आजकाल बरेच लोक आम्हाला अप्रोच होतात की सर आमच्यासाठी पण एक स्पेशल डिझाईन करा की ज्याचा आम्ही टेरेसवर लावतो, आमच्या बंगलोच्या सभोवताली आम्ही बायोडायव्हर्सिटी गार्डन तयार करू, जेणेकरून आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा एक कस्टमाइज किट्स तयार केलेले आहेत की शहरामध्ये सुद्धा तुम्ही बायोडायव्हर्सिटी मदत करू शकतात. नेहमी ग्रामीण भागालाच सगळ्या गोष्टी संवर्धनाची जिम्मेदारी नाही, शहरसुद्धा त्यांना तेवढ्याच प्रकारे मदत करू शकतो. या संदर्भात आम्ही असे कस्टमाइज किट त्यांच्यासाठी सुद्धा एकदम मोफत दरामध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत, जे की तुम्हाला इथे उपलब्ध आहेत, तुम्ही घेऊ शकता, तिथून वापरू शकतात.
जसं आपण पिकामध्ये आंतरपीक म्हणून काही वेळा झेंडू लावतो, फुलपिकं, जेणेकरून मधमाशा अट्रॅक्ट होतील, तर त्याच पद्धतीची ही संकल्पना आहे असं आपण म्हणू शकतो.
बरोबर आहे, हे सगळं बरोबर आहे. पण आपण झेंडूच का लावतो? कारण आपल्याला तेवढंच माहित होतं आणि तेवढ्या सीड आतापर्यंत अवेलेबल होत असायच्या. आपली एक संकल्पना अशी आहे की हे जे विंटर ॲनिमल आहेत म्हणते, हिवाळी याच्यात येणारे ॲनिमल्स आहेत, पण आपल्या क्लायमेट इतकं विविध आहे भारतामध्ये की आपण यांच्या आम्ही असे सिलेक्ट केले आहेत की पावसाळ्यामध्ये येणाऱ्या पिकांमध्ये कोणते फुलं आणणार, त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये कोणते येणार, हिवाळ्यामध्ये कोणते येणार, जेणेकरून आपण वेगवेगळ्या पिकांमध्ये त्याचा उपयोग करू शकतो. वेगवेगळ्या पिकांमध्ये त्याला ह्या परागणक जे वेगवेगळ्या वेळेला येतात त्यांना कशी गरज आहे, त्यांना निवाऱ्यासाठी कशी गरज आहे, त्यांच्या या पुष्प याच्यामध्ये नुसतं अन्नद्रव्य नाही तर त्यांचे निवारा, नेस्टिंग साईट्स, त्यांना राहण्याच्या ठिकाणं सुद्धा अवेलेबल करण्याची आम्ही व्यवस्था म्हणजे तो सुद्धा अभ्यास याच्यामध्ये केला गेलेला आहे. हा पूर्णपणे संशोधनामधून निघालेला किट आहे, असाच कुठलंही कॉम्बिनेशन नाही आहे. कॉम्बिनेशनचा उपयोग करून आणि हे प्रत्येक पिकासाठी आम्ही वेगवेगळे कॉम्बिनेशन तयार केलेले आहेत आणि ते कॉम्बिनेशन आम्ही त्या शेतकऱ्यांना देत असतो.
आता सर हे जे 20 तुम्ही फुलांची झाडं निवडलीत किंवा त्याचे बियाणे तयार केलेत, साधारणतः किती वर्ष या संशोधनाला लागलेत आणि काय वैशिष्ट्य आहे मध्ये? आता तुम्ही हे जे 20 फुलांचे बिया निवडलेत किंवा फुलांच्या जाती निवडल्यात, तर त्यामध्ये कीटक कसे आकर्षित होणार, त्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत का, काय सांगाल?
हो, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट आम्ही अभ्यास करताना लक्षात घेतली, त्याच्यामध्ये असलेले रिवॉर्डिंग म्हणजे जे आपण म्हणतो फ्लोरल रिवॉर्ड्स, ज्याच्यामध्ये काय त्यांना देऊ शकणार, ते मकरंद किती देऊ शकणार, पोलन किती देऊ शकणार, त्या मकरंदाचे गुणधर्म किती, त्याच्यामध्ये असलेले न्यूट्रिशनल कंपाऊंड किती, हा अभ्यास केला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या पिकांची टाईम किती लागणार त्यांना फ्लावरिंग यायला. आपल्याला क्विकली फ्लावर आणणारे पाहिजे, जास्त वेळ ते आपल्या शेतात नसायला पाहिजे, शॉर्ट ड्युरेशन पाहिजे, म्हणजे कमीत कमी वेळेत त्यांनी फ्लावरिंग आली पाहिजे. अजून तिसरा महत्त्वाचा, आम्ही प्रत्येक पिकासाठी हे किट बनवताना एक लक्षात ठेवलं की त्यांनी ज्या मुख्य पीक आहे त्याला कॉम्पिटिशन नाही करायला पाहिजे, नाहीतर आपण याला सगळे अट्रॅक्ट करून दुसऱ्यांना हे करणार, तर कॉम्पिटिशन आपण अवॉइड केले पाहिजे. तिसरं, हे त्या पर्टिक्युलर पिकामध्ये जेव्हा कीटकनाशकांचा वापर केला जाईल तो जो गरजेचा आहे, जे थोडा थोडा जो ज्याची गरज आहे किंवा कीटकनाशक म्हणजे रासायनिक नाही, तुम्ही इव्हन आपले जैविक जरी वापरले तरी त्यांचा थोडा ना थोडा इम्पॅक्ट होतच असतो. तर त्याच्यासाठी एक बफर झोन लागतो. बफर झोन म्हणजे ते ज्या ठिकाणी तेवढ्या वेळापुरतं हे मर्यादित वेळापुरतं हे पॉलिनेटर राहू शकतात, तर तसा शेतामध्ये बफर झोन तयार करण्यासाठी योग्य असलेले पिकं आम्ही याच्यामध्ये केलेले आहेत. त्यांचे खूप वेगवेगळे कलर आहेत, सगळ्यांचे कलर वेगवेगळे आहेत, व्हायब्रंट कलर आहे. एखाद्या शेतात लावल्यावर तुम्हाला तिथं एक नंदनवन बनल्यासारखं दिसणार.
ओके, म्हणजे आपण कुठलंही पीक घेतलं फळबागा, तर मुळात सर फळबागालाच सगळ्यात जास्त परागीभवनाचा अडचण निर्माण होते. जसं की डाळिंब आहे, जसं की मोसंबी आहे किंवा इतर फळबाग आहेत, त्यांनाच परागीभवन सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना इफेक्ट जाणवतो. इतर पिकांसाठी शेतकरी खूप जास्त मला वाटतं विचार करत नाहीत परागीभवन किती झालं. तर आता फळबागा ज्या वेळेला आपण लागवड करतो त्यामध्ये जर हे बिया आम्ही लावायच्या तर बांधाच्या कडेने लावायच्यात, मध्ये लावायच्यात, कसं कसं लागवड करायची आहे?
आता ते त्या पिकांच्या वरती डिपेंड असणार आहे. डाळिंबामध्ये लावायचं असेल तुम्हाला त्यांना साईडनंच लावावं लागेल, बॉर्डर करावं लागेल. काही पिकांमध्ये इंटरक्रॉपिंग पण पॉसिबल आहे. तुम्ही इंटरक्रॉपिंग म्हणजे मध्ये लावून शकतात त्याला, जेणे तुम्हाला ते तुमच्या शेतामध्ये अशा रीतीने लावायचं आहे की ते मुख्य पिकाला त्रास नाही झाला पाहिजे, तण व्यवस्थापन किंवा इतर ते agriculture आपल्या प्रॅक्टिसेस आहेत त्यांना काही इम्पॅक्ट नाही झाला पाहिजे. अशा रीतीने तुम्ही प्रत्येकाला लावू शकता. तो तुम्ही तेवढा चॉईस आहे, त्याच्याने काही याच्यावर इम्पॅक्ट होत नाही. आणि नुसतेच फळबागा नाही, जे दुसरे जे पीक आहेत, कांदा सीड प्रोडक्शन हा सगळ्यात महत्त्वाचा कांद्याचा हे आहे. तुम्ही दिवसेंदिवस बातम्यांमध्ये पाहतात की सीड प्रोडक्शन होत नाही कारण मधमाशा तिथं राहत नाहीत, पडून जातात. तर इतर परागीभवन करणारे कीटकांना आणण्याची कॅपॅसिटी या किटमध्ये आहे आणि आम्ही ते सुद्धा वैज्ञानिकदृष्ट्या त्याचे पूर्णपणे प्रयोग करून सिद्ध करून दाखवलेलं आहे की आपण सीड प्रोडक्शन अशा गरम क्लायमेटमध्ये सुद्धा करू शकतो आणि त्याचा उपयोग करू शकतो.
ओके, म्हणजे ह्या फुलाकडे मधमाशा पण आकर्षित होणार आणि इतर कीटक पण आकर्षित होणार.
हो, मधमाशी म्हणजे आपल्याला जे माहिती आहे की जे पोळ्यात राहतात, एका ठिकाणी राहतात, चार जाती महत्त्वाच्या भारतात आहे. त्यांच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा अशा मधमाशी गटातल्या, म्हणजे तुम्ही त्याला डायरेक्ट मध नाही तयार करत म्हणून त्याला मधमाशी नाही म्हणू शकत डायरेक्ट, अशा काही माशा आहेत की त्या मध तयार करत नाहीत पण त्यासुद्धा खूप चांगलं पॉलिनेशन करतात. त्या एका एका घरामध्ये राहतात, सिंगल सिंगल राहतात, त्याला सॉलिटरी बीज म्हणतात. त्यांचं पण पॉप्युलेशन याच्यामध्ये खूप वाढतात. या किटच्या मदत म्हणजे किटचा उपयोग करून आम्ही आमचे शहरामध्ये इन्स्टिट्यूट आहे, इथं सुद्धा आम्ही 152 प्रकारचे फ्लावर व्हिजिटर किंवा 100 त्याच्यातले बरेचसे पॉलिनेटर्स आहेत ते आम्ही इथे पाहिले. हे फक्त मी कीटकांचं सांगितलं, खूप पक्ष्यांची इथं वाढ झालेली आहे. तुम्ही आमच्या कॅम्पसमध्ये संध्याकाळी येऊन पाहू शकता, मोरापासून तुम्हाला सगळ्या प्रकारचे पक्षी पाहायला भेटतील.
ओके, म्हणजे फक्त या फुलांच्या जातीमुळे.
इतर येस, कारण कसं आहे, हा कीटक जो आहे ना हा अन्न पातळीचा सगळ्यात खालचा म्हणा, पाण्या म्हणजे वनस्पतीनंतर त्याचाच नंबर लागतो. त्याच्यावर खाणारे जे अँफिबियन्स आहेत किंवा सरपटणारे प्राणी, ते सुद्धा त्यांचं सुद्धा डायव्हर्सिटी खूप आम्हाला पाहायला भेटली. आम्ही त्या प्रकारे सुद्धा एक अजून एक किट याच्यातून अजून दुसरं किट तयार केलेलं आहे, ते बायोडायव्हर्सिटी एन्हान्समेंट किट. त्या किटमध्ये थोडं कॉम्बिनेशन अजून डिफरंट केलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला या सगळ्या प्रकारची बायोडायव्हर्सिटी कशी मेंटेन करता येईल ते आम्ही त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
बरं सर, आता मला एक सांगा की यासाठी साधारणतः किती खर्च येतो शेतकऱ्याला जर हवा असेल हे किट तर किती खर्च येतो? त्याच्या अगोदर मला हे सांगा की कुठल्या कुठल्या पिकासाठी मी हे किट वापरू शकतो?
हां, तुम्ही डाळिंबासाठी वापरू शकता, तुम्ही कांद्याच्या सीड प्रोडक्शनसाठी वापरू शकतात, मँगोसाठी वापरू शकतात, लिचीसाठी वापरू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही फळबागांमध्ये तुम्ही सायट्रस घ्या, सायट्रस ग्रुपमध्ये मोसंबी, डाळिंबी हे घेऊ शकतात. कुकुरबीट सगळ्यात महत्त्वाचे, दोडके, कारले, त्याच्यानंतर तुमचे टरबूज, त्याच्यानंतर तुमचे डांगर, मस्कमेलॉन यांच्यात तर अतिशय जरूर आहे, कारण त्यांच्यामध्ये पॉलिनेशन, क्रॉस पॉलिनेशन, ज्या ज्या पिकांमध्ये क्रॉस पॉलिनेशनची गरज आहे किंवा सेल्फ पॉलिनेशनसुद्धा जे कीटकांच्या मदतीने होतं, सगळ्या पिकांमध्ये तुम्ही याचा वापर करू शकतात. आम्ही फार माफक दरामध्ये शेतकऱ्यांसाठी ही 500 ते 1000 अशा याच्यापर्यंत किट तयार करत आलेलो आहे. आता आमच्या लवकरच तशी किसान किट नावाने आम्ही काढणार आहे. ते वेगवेगळ्या पिकांमध्ये ते वापरू शकतात. आता प्रत्येक पिकाची जी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार त्याला त्याचा डोस पण किटचा बदलणार आहे. काहीमध्ये एका किटमध्ये होईल, काही ठिकाणी 2 किट पण लावावं लागणार आहे. हा आपल्या त्या पिकाची काय गरज आहे त्यावर सगळं डिपेंड असणार आहे. आम्ही त्याच्या व्यतिरिक्त काही गार्डन किट पण तयार केलेले आहेत, ते तुम्हाला 250 रुपयामध्ये पण आम्ही म्हणजे शहरातल्या लोकांसाठी सुद्धा ते आहेत, ते ते वर्षभर त्याचा गार्डनमध्ये वापर करू शकतात, बायोडायव्हर्सिटी मेंटेन करू शकतात. त्यांना इतर पिकांमध्ये पण त्याचा म्हणजे इतर पीक म्हणजे टेरेस गार्डनमध्ये जे ते फळं वगैरे लावतात त्याला सुद्धा त्याचा अनुभव दिसला. ब्युटी ती वेगळी अजून ते तर सगळ्यात महत्त्वाचं याचं काम ते ब्युटी आहे, ते तर आहेच आहे ते.
मला एक सांगा, आता हे जर मला एका एकर फळबागेसाठी एक किट पाहिजे तर साधारणतः किती खर्च लागेल किंवा किती पैसे लागतील या किटसाठी?
हे तुम्ही 500 ते 4000 पर्यंत ते डिपेंड करायला तुमचं क्रॉप किती असणार आहे, तुम्हाला संख्या किती लागणार आहे.
ओके, क्रॉपनुसार तो
हा ते जे पीक, हा ते पीक कोणतं आहे, त्याला कोणत्या वेळेला फ्लावरिंग येण्याची गरज आहे, ते कोणत्या तापमानात वाढणार आहे. कारण जर मॉर्टॅलिटी उन्हाळ्यामध्ये खूप जर ऊन असेल आणि त्यात जास्त जर का मॉर्टॅलिटी होत असेल तुम्हाला थोडा डोस आमच्या सीड्स वाढवावे लागतील, कारण मॉर्टॅलिटी तुम्हाला थांबावं लागेल, जेणेकरून तुम्हाला तेवढ्या प्रकारचे फुलं अवेलेबल करून द्यावे लागतील. आणि तुम्हाला खरं सांगतो, हे एक किट लावा का 2 किट लावा असं नुकसान काही होणार नाही, फायदाच होणार आहे त्यांना याचा. एक ठिकाणी जरी डोस डिपेंडंट नाही, पण तुम्ही मिनिमम आहे ना, आता शेतकऱ्यांसाठी तुम्ही म्हटलं तर 500 रुपयापर्यंत साधारणतः ते काम करू शकतात.
म्हणजे प्रत्येक पिकानुसार वेगळं तुम्ही कॉम्बिनेशन देणार यामध्ये आणि प्रत्येक सीझननुसार वेगवेगळे, म्हणजे जर उन्हाळ्यामध्ये वेगळं, उन्हाळ्यामध्ये उगणाऱ्या वनस्पती, पावसाळ्यामध्ये उगणाऱ्या वेगवेगळ्या.
वेगळं कॉम्बिनेशन जर केलं, वेगवेगळं वेगळं वेगळ्या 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 सगळ्या वेगळ्या देणार, कारण त्यांना त्यावर येणारे त्यांना सुद्धा इक्वली तिथं राहायचं आहे, त्याच क्लायमेटमध्ये राहायचं आहे, त्यांना सुद्धा इतर कीटक वगैरे नाश करू शकतात. तर हा सगळा अभ्यास करून आम्ही प्रत्येक सीझनसाठी त्या क्रॉपवर येणारं पिरियड कोणता आहे तो अभ्यास करून आम्ही तो दिलेला आहे त्याला.
आता ही जर किट हवी असेल तर शेतकऱ्यांनी कुणाला संपर्क साधावा, कुठं संपर्क साधावा या संदर्भात?
ही किट जर हवी असेल तर सध्या आमच्याकडे बरेचसे मार्केटिंग करण्यासाठी येत आहेत, पण आम्ही सध्या कुणाला अजूनपर्यंत ते दिलेलं नाही आहे. आम्ही आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये हे अवेलेबल आहे किंवा आमच्याकडे डायरेक्टर इन्स्टिट्यूटच्या वेबसाईटला जाऊन तुम्ही त्या ईमेल करू शकता डायरेक्टर ईमेलला, किंवा अजून एक ईमेल आहे dfrseeds@gmail.com, त्यावर सुद्धा seeds@gmail.com, त्याच्यावर सुद्धा तुम्ही तुमची रिक्वायरमेंट सांगू शकतात.
dfrseeds@gmail.com.
किंवा इथल्या कुठल्याही संस्थेमध्ये किंवा इन्स्टिट्यूटमध्ये कोणत्याही ईमेल ॲड्रेस तुम्ही जे कॉन्टॅक्टसाठी दिले आहे त्याच प्रत्यक्ष येऊन पण खरेदी करू शकतात.
प्रत्यक्ष येऊन पण खरेदी करू शकतो. इथला पत्ता सांगा.
हे आमचं जे इन्स्टिट्यूट आहे हे शिवाजीनगरमध्ये एक आमचा सब कॅम्पस आहे आणि मुख्य कॅम्पस आमचा मुंडवाला झेड कॉर्नरजवळ इन्स्टिट्यूट आहे, मांजरी मुंडवा रोडवरती. तुम्हाला गुगल मॅपवर गेल्यावर सुद्धा ICAR new DFR टाकून तुम्हाला हे समजू शकतं. शिवाजीनगरला सुद्धा आम्ही हे किट अवेलेबल करून दिलं, तिथून पण ते घेऊ शकतात.
कृषी महाविद्यालय पुणे.
कृषी महाविद्यालयामध्ये ज्या आतमध्ये जे कॅम्पस आहे त्याच्यामध्ये आहे, किंवा एखाद्याला ईमेल केला तरी आम्ही त्याला बाय पोस्ट पण पाठवतो. भारतामध्ये आमची ही किट उत्तर प्रदेशपासून अंदमानापर्यंत लोकांनी मागवलेले आहेत आणि त्यांनी वापरलेले आहेत. आम्ही त्यांना सक्सेसफुली ते पाठवू शकतो. हे किट काय नाशक नाही, त्यामुळे खराब होत नाही. कोरड आहे, त्यामुळे पोस्टन पाठवायला पण आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे.
खरं तर परागीभवन हा आत्ता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे आणि माझ्या हातात हे जे किट आहे ते त्यावरतीच काम करणारं किट आहे. हे कुठल्याही प्रोडक्टची जाहिरात नाही आहे, हे केंद्र शासनाच्या संस्थेने तयार केलेलं, हे संशोधनातून तयार केलेलं हे एक प्रोडक्ट आहे आणि हे शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं खरंच खूप फायद्याचं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतावर एक प्रयोग करून बघायला हरकत नाही. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर यांनी आत्ता सांगितलेल्या पत्त्यावरती तुम्ही मागवू शकता. ऑथेंटिक संस्था आहे केंद्र सरकारची आणि यामध्ये कुठली फसवणूक किंवा या सगळ्या कुठल्याही गोष्टी नाही आहेत. आत्ता परागीभवन होण्यासाठी जे जे शेतकरी फळबागा करतात किंवा इतर पिकं आहे ज्यांना परागीभवन आवश्यक आहे त्यांच्यासाठी ही किट त्या पिकासाठी उत्पन्न वाढण्यासाठी आणि शेतकऱ्यांना एकंदरीत फायदा होण्यासाठी ही किट तुम्ही मागवू शकता. दत्ता लवांडे, Lokmat ॲग्रो, पुणे.